नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेच्या प्रवासाची सुरुवात करणार आहोत. हा एक असा प्रवास आहे जो आपल्याला सांगतो की आज आपण ज्या लोकशाहीत राहतो, ज्या संविधानानुसार आपला देश चालतो, ते संविधान एका दिवसात तयार झालेले नाही. त्याच्या मागे शेकडो वर्षांचा इतिहास आहे, संघर्ष आहे, बलिदान आहे आणि एक मोठी वैचारिक प्रक्रिया आहे. चला तर मग आजच्या या पहिल्या कथेत आपण आपल्या घटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी समजून घेऊया. ही गोष्ट सुरू होते खूप पूर्वी, साधारणतः सोळाशे साली. इंग्लंडमध्ये काही व्यापारी एकत्र आले आणि त्यांनी पूर्वेकडील देशांसोबत, विशेषतः भारतासोबत व्यापार करण्यासाठी एक कंपनी स्थापन केली. तिचं नाव होतं ईस्ट इंडिया कंपनी. त्यावेळची इंग्लंडची राणी एलिझाबेथ पहिली हिने त्यांना भारतात व्यापार करण्याची परवानगी दिली, ज्याला आपण सनद म्हणतो. कंपनीचे लोक जहाजातून भारतात आले तेव्हा भारतात बलाढ्य मुघल साम्राज्य होतं. त्यांनी मुघल बादशाह जहांगीरकडून सुरतमध्ये वखार टाकण्याची परवानगी मिळवली. सुरुवातीला कंपनी फक्त व्यापार करत होती. मसाले, कापूस, रेशीम, नीळ, चहा हे सर्व भारतातून स्वस्तात विकत घ्यायचं आणि युरोपात महागात विकायचं. यात त्यांना प्रचंड नफा होत होता. हळूहळू त्यांनी मुंबई, मद्रास आणि कलकत्ता येथे आपले मुख्य तळ बनवले. पण जसा जसा काळ पुढे गेला तशी भारतातील परिस्थिती बदलली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर बलाढ्य मुघल साम्राज्य खिळखिळं झालं. भारतात अनेक छोटी छोटी राज्ये निर्माण झाली. राजांमध्ये आपापसात भांडणं सुरू झाली. ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या परिस्थितीचा फायदा घेतला. ते हुशार होते. त्यांनी पाहिलं की भारतात राजकीय अस्थिरता आहे. त्यांनी फक्त व्यापारी न राहता राजकारणात लक्ष घालायला सुरुवात केली. ते एका राजाला दुसऱ्या राजाविरुद्ध मदत करू लागले. त्यांनी स्वतःची फौज तयार केली. या प्रवासात दोन लढाया खूप महत्त्वाच्या ठरल्या. पहिली लढाई होती सतराशे सत्तावन्न सालची प्लासीची लढाई. या लढाईत कंपनीने बंगालचा नवाब सिराज उद दौला याचा पराभव केला. ही एक छोटी लढाई होती, पण तिने भारताचा इतिहास बदलला. कंपनी खऱ्या अर्थाने बंगालची मालक बनली. त्यानंतर सतराशे चौसष्ट साली झाली बक्सारची लढाई. ही लढाई खूप निर्णायक होती. यात कंपनीने बंगालचा पदच्युत नवाब, अवधचा नवाब आणि खुद्द मुघल बादशाह शहा आलम दुसरा या तिघांच्या एकत्र सैन्याचा पराभव केला. या विजयानंतर सतराशे पासष्ट साली कंपनीने मुघल बादशहाकडून बंगाल, बिहार आणि ओरिसा या प्रांतांचे दिवाणी अधिकार मिळवले. दिवाणी अधिकार म्हणजे कर गोळा करण्याचा, महसूल गोळा करण्याचा अधिकार. आता कंपनीकडे पैसा आणि सैन्य या दोन्ही गोष्टी आल्या. इथूनच भारतात कंपनीच्या राजवटीची खरी सुरुवात झाली. आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे, म्हणजेच घटनात्मक विकासाच्या पहिल्या टप्प्याकडे वळूया. हा टप्पा आहे कंपनीचे शासन, जो सतराशे त्र्याहत्तर पासून अठराशे अठ्ठावन्न पर्यंत चालला. कंपनीचे अधिकारी आता नुसते व्यापारी राहिले नव्हते, ते राज्यकर्ते बनले होते. त्यांच्या हातात प्रचंड पैसा आणि सत्ता आली होती.
यामुळे मोठा भ्रष्टाचार सुरू झाला. कंपनीचे अधिकारी स्वतः श्रीमंत होत होते, पण ईस्ट इंडिया कंपनी मात्र तोट्यात जात होती. परिस्थिती इतकी बिघडली की कंपनीने ब्रिटिश सरकारकडे कर्जाची मागणी केली. तेव्हा ब्रिटिश सरकारला म्हणजे इंग्लंडच्या संसदेला वाटले की आता या कंपनीच्या कारभारात लक्ष घालण्याची वेळ आली आहे. कंपनी फक्त व्यापार करत नाहीये, तर ती भारतासारख्या मोठ्या देशावर राज्य करत आहे. म्हणून कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि त्यातील दोष दूर करण्यासाठी ब्रिटिश संसदेने पहिला कायदा पास केला. तो कायदा होता सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट, म्हणजेच नियामक कायदा. हा भारताच्या घटनात्मक इतिहासाचा पाया मानला जातो. या कायद्याने ब्रिटिश सरकारने पहिल्यांदाच कंपनीच्या भारतातील कारभारावर नियंत्रणाचा प्रयत्न केला. या कायद्यात काय महत्त्वाचं होतं? पहिलं, या कायद्याने बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल ऑफ बंगाल असं नवीन पद दिलं. त्याच्या मदतीसाठी चार सदस्यांची एक कार्यकारी परिषद नेमण्यात आली. वॉरन हेस्टिंग्ज हा बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल बनला. दुसरं, मुंबई आणि मद्रासचे गव्हर्नर जे आधी स्वतंत्र होते त्यांना बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या अधीन आणण्यात आलं, म्हणजे सत्तेचं केंद्रीकरण झालं. तिसरं, याच कायद्यानुसार सतराशे चौऱ्याहत्तर साली कलकत्ता येथे एका सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. पण या कायद्यात अनेक त्रुटी होत्या. गव्हर्नर जनरल आणि त्याची परिषद यांच्यात सतत वाद व्हायचे. सर्वोच्च न्यायालय आणि गव्हर्नर जनरल यांच्या अधिकारांबद्दल स्पष्टता नव्हती. हे दोष दूर करण्यासाठी ब्रिटिश संसदेने एक नवीन कायदा आणला, तो म्हणजे सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया ॲक्ट. हा कायदा खूप महत्त्वाचा होता. या कायद्याने भारतात दुहेरी शासन व्यवस्था आणली. कसं ते समजून घेऊ. या कायद्याने कंपनीच्या कामांची विभागणी केली. एक होतं व्यापारी कामकाज आणि दुसरं होतं राजकीय कामकाज. व्यापारी कामकाज पाहण्यासाठी कंपनीचे कोर्ट ऑफ डायरेक्टर्स, संचालक मंडळ होतेच. पण राजकीय कामकाज, जसं की लष्करी, महसुली आणि नागरी कारभार, यावर नियंत्रण ठेवण्यासाठी इंग्लंडमध्ये एक नवीन मंडळ तयार केलं गेलं, ज्याचं नाव होतं बोर्ड ऑफ कंट्रोल, नियामक मंडळ. या बोर्ड ऑफ कंट्रोलचे सदस्य ब्रिटिश सरकारचे मंत्री असायचे. म्हणजेच कंपनी व्यापार करेल, पण ती जे राज्य चालवेल त्यावर अंतिम नियंत्रण ब्रिटिश सरकारचं असेल. या कायद्याने पहिल्यांदाच कंपनीच्या भारतातील प्रदेशाला भारतातील ब्रिटिश मालमत्ता असं म्हटलं गेलं. ब्रिटिश सरकारचा कंपनीवरील ताबा खूप मजबूत झाला. यानंतर आले सनदी कायदे, ज्यांना चार्टर ॲक्ट्स म्हणतात. दर वीस वर्षांनी कंपनीला व्यापाराची सनद म्हणजे परवाना नवीन करून घ्यावा लागायचा. या प्रत्येक कायद्याने हळूहळू भारतात बदल होत गेले. अठराशे तेराचा सनदी कायदा आला तोपर्यंत युरोपात औद्योगिक क्रांती झाली होती. इंग्लंडमधल्या इतर व्यापाऱ्यांना वाटत होतं की त्यांनाही भारतात व्यापार करण्याची संधी मिळावी. त्यामुळे या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील व्यापाराची मक्तेदारी संपवली. फक्त चहाचा व्यापार आणि चीनसोबतचा व्यापार कंपनीकडे ठेवला. बाकी सर्व ब्रिटिश व्यापाऱ्यांसाठी भारताचे दरवाजे उघडले. याच कायद्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट होती, ती म्हणजे भारतातील लोकांच्या शिक्षणासाठी दरवर्षी एक लाख रुपये खर्च करण्याची तरतूद करण्यात आली. हा एक छोटा पण महत्त्वाचा निर्णय होता.
वीस वर्षांनंतर अठराशे तेहतीसचा सनदी कायदा आला. हा कायदा म्हणजे सत्तेच्या केंद्रीकरणाचा सर्वोच्च बिंदू होता. या कायद्याने कंपनीची व्यापारी मक्तेदारी पूर्णपणे संपवली. चहाचा आणि चीनसोबतचा व्यापारही बंद केला. आता ईस्ट इंडिया कंपनी फक्त एक प्रशासकीय संस्था राहिली, जी ब्रिटिश सरकारच्या वतीने भारताचा कारभार पाहत होती. या कायद्याने बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल बनवलं. लॉर्ड विल्यम बेंटिंक हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल ठरला. त्याच्या हातात संपूर्ण भारतातील नागरी आणि लष्करी सत्ता एकवटली. मुंबई आणि मद्रासच्या गव्हर्नरांचे कायदे करण्याचे अधिकारही काढून घेण्यात आले. संपूर्ण भारतासाठी कायदे करण्याचा अधिकार आता फक्त गव्हर्नर जनरल आणि त्याच्या परिषदेला मिळाला. या कायद्यात एक खूप चांगलं कलम होतं, ते म्हणजे सरकारी नोकरीत धर्म, वंश, वर्ण किंवा जन्मस्थान यावरून कोणताही भेदभाव केला जाणार नाही. भारतीयांनाही नोकऱ्यांमध्ये घेतलं जावं असं तत्वतः मान्य करण्यात आलं. त्यानंतर आला अठराशे त्रेपन्नचा सनदी कायदा. हा शेवटचा सनदी कायदा होता. या कायद्यानं पहिल्यांदाच गव्हर्नर जनरलच्या परिषदेची कामं विभागली. कार्यकारी कामे आणि कायदेविषयक कामे वेगळी केली. कायदे करण्यासाठी सहा नवीन सदस्य जोडण्यात आले. यालाच भारतीय केंद्रीय कायदेमंडळ असं म्हटलं गेलं. ही एका छोट्या संसदेसारखी होती, जिथे कायदे बनवताना चर्चा व्हायची. या कायद्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नागरी सेवांमध्ये, म्हणजेच आज ज्याला आपण I A S म्हणतो, त्या पदांसाठी खुल्या स्पर्धा परीक्षा सुरू करण्यात आल्या. भारतीयांनाही या परीक्षा देऊन अधिकारी बनण्याची संधी मिळाली. याबद्दल शिफारस करण्यासाठी मॅकले समिती नेमण्यात आली होती. पण या कायद्याने कंपनीला किती वर्षांसाठी कारभार दिला हे सांगितलं नाही. याचा अर्थ स्पष्ट होता की ब्रिटिश संसद कधीही कंपनीचा कारभार स्वतःच्या हातात घेऊ शकत होती. आणि तसंच झालं. कंपनीचा कारभार सुरू होता, पण भारतीय जनतेमध्ये असंतोष वाढत होता. कंपनीची धोरणं, लॉर्ड डलहौसीचं संस्थानं खालसा करण्याचं धोरण, सैनिकांमधील असंतोष, सामाजिक आणि धार्मिक बाबतीत हस्तक्षेप या सगळ्यामुळे एक मोठा भडका उडाला. तो दिवस होता अठराशे सत्तावन्नचा उठाव. याला भारताचं पहिलं स्वातंत्र्ययुद्धही म्हटलं जातं. हा उठाव इतका मोठा होता की त्याने ब्रिटिश सत्तेला मुळापासून हादरवून सोडलं. ब्रिटिश सरकारला कळून चुकलं की आता कंपनीच्या हातात भारताचा कारभार ठेवणं धोक्याचं आहे. या उठावानंतर ब्रिटिश संसदेने अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकारचा कायदा पास केला. या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची राजवट पूर्णपणे संपवली. भारताचा संपूर्ण कारभार आता थेट ब्रिटिश राणीच्या, म्हणजेच ब्रिटिश क्राऊनच्या हातात गेला. इथूनच आपल्या घटनात्मक इतिहासाचा दुसरा टप्पा सुरू होतो, तो म्हणजे क्राऊनचे शासन किंवा राणीचे शासन, जे अठराशे अठ्ठावन्न पासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत चालले.
अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने काय बदल झाले? पहिलं, पिट्स इंडिया कायद्याने सुरू केलेलं दुहेरी शासन म्हणजे बोर्ड ऑफ कंट्रोल आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर्स दोन्ही बरखास्त करण्यात आले. त्यांच्या जागी इंग्लंडमध्ये भारत मंत्री Secretary of State for India हे नवीन पद तयार करण्यात आलं. हा ब्रिटिश मंत्रिमंडळाचा सदस्य असायचा आणि तोच भारतीय कारभारासाठी ब्रिटिश संसदेला जबाबदार होता. त्याला मदत करण्यासाठी पंधरा सदस्यांची भारत परिषद, इंडिया काउन्सिल नेमण्यात आली. भारतात गव्हर्नर जनरलचं नाव बदलून व्हायसरॉय असं ठेवण्यात आलं. व्हायसरॉय म्हणजे राणीचा थेट प्रतिनिधी. लॉर्ड कॅनिंग हा भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हायसरॉय बनला. या कायद्याने भारतीयांना आश्वासन दिलं की त्यांचे धार्मिक स्वातंत्र्य जपले जाईल, संस्थानांसोबत केलेले करार पाळले जातील आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये कोणताही भेदभाव केला जाणार नाही. अठराशे सत्तावन्नच्या उठावामुळे ब्रिटिशांना एक गोष्ट कळाली होती, ती म्हणजे भारतीयांना प्रशासनापासून पूर्णपणे दूर ठेवून राज्य करणं अशक्य आहे. त्यांच्या मनात काय चाललं आहे हे कळण्यासाठी त्यांना कारभारात थोडंसं सहभागी करून घेणं गरजेचं आहे. या विचारातून त्यांनी भारतीय परिषद कायदे, इंडियन काउन्सिल्स ॲक्ट्स आणायला सुरुवात केली. पहिला आला अठराशे एकसष्टचा भारतीय परिषद कायदा. या कायद्याने भारतीयांना कायदे बनवण्याच्या प्रक्रियेत सहभागी करून घेण्याची सुरुवात झाली. व्हायसरॉयच्या कायदेमंडळात काही भारतीयांना अतिरिक्त सदस्य, नॉन ऑफिशियल मेंबर्स म्हणून नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेट केलं जाऊ लागलं. लॉर्ड कॅनिंगने बनारसचे राजा, पतियाळाचे महाराज आणि सर दिनकर राव यांना अशा प्रकारे सदस्य बनवलं. याच कायद्याने मुंबई आणि मद्रास प्रांतांना त्यांचे कायदे बनवण्याचे अधिकार परत दिले. जी सत्तेच्या केंद्रीकरणाची प्रक्रिया अठराशे तेहतीस साली सुरू झाली होती, ती आता उलट फिरली आणि विकेंद्रीकरण सुरू झालं. तसेच व्हायसरॉयला पोर्टफोलिओ सिस्टीम म्हणजे खातेवाटप पद्धत सुरू करण्याची परवानगी मिळाली. जसं आज आपल्या मंत्रिमंडळात गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री असतात, तशी सुरुवात इथे झाली. पण या कायद्याने भारतीयांना दिलेले अधिकार खूपच मर्यादित होते. ते फक्त चर्चेत भाग घेऊ शकत होते, पण त्यांना प्रश्न विचारण्याचा किंवा मतदान करण्याचा अधिकार नव्हता. त्यानंतर भारतात एक मोठी घटना घडली. अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. सुरुवातीला मवाळ असलेल्या काँग्रेसने हळूहळू भारतीयांसाठी अधिक राजकीय हक्क मागण्यास सुरुवात केली. त्यांनी कायदेमंडळात जास्त सदस्य असावेत, त्यांना बजेटवर चर्चा करता यावी असे मुद्दे मांडले. या दबावामुळे ब्रिटिश सरकारने अठराशे ब्याण्णवचा भारतीय परिषद कायदा आणला. या कायद्याने केंद्रीय आणि प्रांतिक कायदेमंडळातील अतिरिक्त सदस्यांची संख्या वाढवली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सदस्यांना आता अर्थसंकल्पावर चर्चा करण्याचा आणि सरकारला प्रश्न विचारण्याचा अधिकार मिळाला. पण प्रश्न विचारल्यानंतर पूरक प्रश्न विचारता येत नव्हता.
या कायद्याने अजून एक महत्त्वाची गोष्ट केली, ती म्हणजे अप्रत्यक्ष निवडणुकीचं तत्त्व स्वीकारलं. काही गैरसरकारी सदस्य आता निवडणुकीद्वारे पण अप्रत्यक्ष निवडले जाणार होते. मात्र निवडणूक हा शब्द कायद्यात वापरला नव्हता, त्याला शिफारस असं म्हटलं गेलं. काळ पुढे सरकत होता. विसावं शतक सुरू झालं. लॉर्ड कर्झनने एकोणीसशे पाच साली बंगालची फाळणी केली. या फाळणीमुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. स्वदेशी आंदोलन सुरू झालं. काँग्रेसमध्ये जहाल आणि मवाळ असे दोन गट पडले. दुसरीकडे एकोणीसशे सहा साली आगा खान यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम नेत्यांनी व्हायसरॉय लॉर्ड मिंटो यांची भेट घेतली आणि मुस्लिमांसाठी वेगळे अधिकार मागितले. याच वर्षी मुस्लिम लीगची स्थापना झाली. या अशा अशांत वातावरणात भारतीयांना शांत करण्यासाठी आणि मवाळ नेत्यांना खुश करण्यासाठी ब्रिटिश सरकारने एकोणीसशे नऊचा भारतीय परिषद कायदा आणला. यालाच मोर्ले मिंटो सुधारणा कायदा असंही म्हणतात. लॉर्ड मोर्ले तेव्हा भारत मंत्री होते आणि लॉर्ड मिंटो हे व्हायसरॉय होते. या कायद्याने कायदेमंडळाचा आकार आणखी वाढवला. सदस्यांना आता अर्थसंकल्पावर फक्त चर्चाच नाही, तर ठराव मांडण्याचा अधिकारही मिळाला. त्यांना पूरक प्रश्न विचारण्याचीही परवानगी मिळाली. ही एक मोठी सुधारणा होती. या कायद्यानं पहिल्यांदाच एका भारतीयाला व्हायसरॉयच्या कार्यकारी परिषदेत एक्झिक्युटिव्ह काउन्सिल सदस्य म्हणून नेमलं. सत्येंद्र प्रसाद सिन्हा हे पहिले भारतीय सदस्य बनले. पण या कायद्याने एक अशी गोष्ट केली जिने भारताच्या भविष्यावर खूप वाईट परिणाम केला. ती गोष्ट म्हणजे स्वतंत्र मतदारसंघ. या कायद्याने मुस्लिमांसाठी जातीय मतदारसंघ, कम्युनल इलेक्टोरेट सुरू केले. याचा अर्थ असा होता की मुस्लिम मतदारसंघांमधून उभा राहणारा उमेदवार मुस्लिम असेल आणि त्याला मतदान करणारे लोकही फक्त मुस्लिम असतील. फोडा आणि राज्य करा या ब्रिटिश नीतीचं हे सर्वात मोठं उदाहरण होतं. यानेच भारताच्या फाळणीची बीजे रोवली असं अनेक इतिहासकार मानतात. एकोणीसशे नऊच्या कायद्यानंतर भारतात मोठ्या घडामोडी झाल्या. एकोणीसशे अकरा साली बंगालची फाळणी रद्द झाली आणि भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीला हलवण्यात आली. एकोणीसशे चौदा साली पहिलं महायुद्ध सुरू झालं. या युद्धात भारतीयांनी ब्रिटिशांना खूप मदत केली. महात्मा गांधी एकोणीसशे पंधरा साली दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट यांनी होमरूल स्वराज्य चळवळ सुरू केली. भारतीयांनी युद्धात केलेल्या मदतीच्या बदल्यात आणि वाढत्या राष्ट्रीय चळवळीच्या दबावामुळे ब्रिटिश सरकारने एकोणीसशे सतरा साली एक ऐतिहासिक घोषणा केली. भारतमंत्री एडविन मॉन्टेग्यू यांनी घोषणा केली की भारतातील ब्रिटिश राजवटीचा उद्देश हळूहळू जबाबदार शासन पद्धती, रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट स्थापन करणे हा आहे. या घोषणेनुसार एकोणीसशे एकोणीसचा भारत सरकारचा कायदा पास करण्यात आला. याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा असंही म्हणतात. मॉन्टेग्यू हे भारत मंत्री आणि चेम्सफोर्ड हे व्हायसरॉय होते.
हा कायदा खूप महत्त्वाचा आहे. या कायद्याने पहिल्यांदाच प्रत्यक्ष निवडणुकांची डायरेक्ट इलेक्शन सुरुवात केली. पण मतदानाचा अधिकार खूप मर्यादित होता, जो शिक्षण, मालमत्ता आणि कर यावर आधारित होता. या कायद्याने केंद्रात द्विगृही कायदेमंडळ बिकॅमरल लेजिस्लेचर आणलं. म्हणजे आज जशी आपली लोकसभा आणि राज्यसभा आहे, तशी तेव्हा केंद्रीय विधानसभा, कनिष्ठ सभागृह आणि राज्य परिषद वरिष्ठ सभागृह तयार केली. पण या कायद्याची सर्वात गाजलेली तरतूद होती प्रांतांमधील द्विदल राज्य पद्धती, डायर्की. हे समजून घेणं थोडं किचकट पण महत्त्वाचं आहे. प्रांतांच्या कारभाराचे विषय दोन भागांत विभागले. एक राखीव विषय, रिझर्व्ड सब्जेक्ट्स, आणि दुसरे सोपी विषय, ट्रान्सफर्ड सब्जेक्ट्स. राखीव विषय जसे की महसूल, पोलीस, न्याय, अर्थ हे गव्हर्नर स्वतःच्या कार्यकारी परिषदेच्या मदतीने पाहत होता. हे विषय कायदेमंडळाला जबाबदार नव्हते. सोपी विषय जसे की शिक्षण, आरोग्य, स्थानिक स्वराज्य संस्था हे गव्हर्नर भारतीय मंत्र्यांच्या सल्ल्याने पाहत होता. हे मंत्री कायदेमंडळाला जबाबदार होते. पण खरा अधिकार म्हणजे पैसा आणि पोलीस हे तर गव्हर्नरने स्वतःकडेच ठेवले होते. त्यामुळे ही द्विदल पद्धत पूर्णपणे फसली. या कायद्याने स्वतंत्र मतदारसंघाची पद्धत फक्त मुस्लिमांपुरती मर्यादित न ठेवता ती शीख, भारतीय ख्रिश्चन, अँग्लो इंडियन आणि युरोपियन यांच्यासाठीही लागू केली. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने भारतात असंतोष कमी झाला नाही, उलट तो वाढला. याच काळात जालियनवाला बाग हत्याकांड घडलं. गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केली. याच कायद्यात एक तरतूद होती की हा कायदा लागू झाल्यानंतर दहा वर्षांनी त्याच्या कामाची पाहणी करण्यासाठी एक आयोग नेमला जाईल. त्यानुसार ब्रिटिश सरकारने दहा वर्षे पूर्ण होण्याच्या दोन वर्षे आधीच एकोणीसशे सत्तावीस साली सायमन कमिशनची स्थापना केली. सर जॉन सायमन हे त्याचे अध्यक्ष होते. पण या कमिशनमध्ये सातही सदस्य ब्रिटिश होते, एकही भारतीय नव्हता. यामुळे संपूर्ण भारतात संतापाची लाट उसळली. काँग्रेसने आणि इतर पक्षांनी सायमन कमिशनवर बहिष्कार टाकला. सायमन परत जा, सायमन गोबॅकच्या घोषणांनी देश दणाणून गेला. या विरोधात झालेल्या लाठीचार्जमध्ये लाला लजपत राय यांचा मृत्यू झाला. तेव्हा भारतमंत्री लॉर्ड बर्कनहेड यांनी भारतीयांना आव्हान दिलं की जर तुम्ही सर्वजण एकत्र येऊन एक सर्वमान्य घटना बनवू शकत असाल तर तशी बनवून दाखवा. हे आव्हान स्वीकारून एकोणीसशे अठ्ठावीस साली मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. या समितीने जो अहवाल दिला त्याला नेहरू रिपोर्ट म्हणतात. या रिपोर्टमध्ये भारताला वसाहतीचे स्वराज्य, डोमिनियन स्टेटस देण्याची मागणी केली होती. पण मुस्लिम लीगचे नेते मोहम्मद अली जिना यांना हा रिपोर्ट मान्य नव्हता. त्यांनी त्यांच्या चौदा मागण्या फोर्टीन पॉइंट्स मांडल्या. हा गोंधळ सोडवण्यासाठी ब्रिटिश सरकारने लंडनमध्ये तीन गोलमेज परिषदा, राऊंड टेबल कॉन्फरन्सेस आयोजित केल्या. एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकतीस आणि एकोणीसशे बत्तीस साली या परिषदा झाल्या. यात भारतातील विविध नेते, संस्थानांचे प्रतिनिधी यांना बोलावण्यात आले. काँग्रेसने फक्त दुसऱ्या गोलमेज परिषदेत भाग घेतला, ज्यात महात्मा गांधी स्वतः गेले होते. पण या परिषदांमधून काहीच निष्पन्न झालं नाही.
यानंतर ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी एकोणीसशे बत्तीस साली जातीय निवाडा कम्युनल अवॉर्ड जाहीर केला. या निवाड्यानुसार मुस्लिमांप्रमाणेच दलित वर्गाला डिप्रेस्ड क्लासेस सुद्धा स्वतंत्र मतदारसंघ देण्याचं ठरवलं. महात्मा गांधींना हा ब्रिटिशांचा डाव कळला. त्यांना वाटलं की यामुळे हिंदू समाजात कायमची फूट पडेल. याच्या विरोधात त्यांनी पुण्याच्या येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केलं. शेवटी महात्मा गांधी आणि दलितांचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एकोणीसशे बत्तीस साली एक करार झाला, ज्याला पुणे करार, पुना पॅक्ट म्हणतात. या करारानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची कल्पना मागे घेण्यात आली आणि त्याऐवजी प्रांतिक कायदे मंडळांमध्ये त्यांच्यासाठी राखीव जागा, रिझर्व्ह सीट्स ठेवण्याचं ठरलं. या सर्व चर्चांमधून आणि घडामोडींमधून ब्रिटिश सरकारने एक प्रचंड मोठा आणि सविस्तर कायदा तयार केला. हा कायदा म्हणजे एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकारचा कायदा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीस. हा कायदा इतका मोठा होता की आजच्या आपल्या भारतीय राज्यघटनेचा मोठा भाग या कायद्यावर आधारित आहे. यालाच आपल्या घटनेचा ब्लू प्रिंट किंवा मूळ आराखडा म्हटलं जातं. या कायद्यात काय महत्त्वाचं होतं? पहिलं, या कायद्याने अखिल भारतीय संघराज्य, ऑल इंडिया फेडरेशन स्थापन करण्याचा प्रस्ताव दिला. यात ब्रिटिश प्रांत आणि जी भारतीय संस्थाने आहेत ती एकत्र येतील. पण संस्थानांना सामील होणं बंधनकारक नव्हतं आणि त्यांनी सामील व्हायला नकार दिला. त्यामुळे संघराज्याची ही कल्पना प्रत्यक्षात कधीच आली नाही. दुसरं, या कायद्यानं केंद्र आणि प्रांत यांच्यात अधिकारांची विभागणी केली. त्यासाठी तीन सूची म्हणजे तीन याद्या बनवल्या. संघ सूची, फेडरल लिस्ट, ज्यात केंद्राकडे विषय होते, प्रांतीय सूची, प्रोव्हिन्शियल लिस्ट, ज्यात प्रांतांकडे विषय होते आणि समवर्ती सूची, कन्करंट लिस्ट, ज्यावर दोघेही कायदे करू शकत होते. आज आपल्या घटनेतही याचं तीन सूची आहेत. तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं, या कायद्याने प्रांतांमधील द्विदल राज्य पद्धती संपवली, जी एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने आणली होती. त्याऐवजी प्रांतांना प्रांतिक स्वायत्तता, प्रोव्हिन्शियल ऑटोनॉमी देण्यात आली. म्हणजे प्रांतांमध्ये आता भारतीय मंत्र्यांचे जबाबदार सरकार स्थापन होणार होते, जे प्रांताच्या कायदेमंडळाला जबाबदार असतील. गव्हर्नरचा हस्तक्षेप कमी करण्यात आला. चौथं, जी द्विदल पद्धत प्रांतात संपवली ती आता केंद्रात लागू करण्यात आली. पण केंद्रात संघराज्यच तयार झालं नाही, त्यामुळे ही पद्धतही लागू झाली नाही. पाचवं, या कायद्याने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया स्थापना केली. तसेच एकोणीसशे सदतीस साली दिल्लीत एका फेडरल कोर्टाची फेडरल कोर्ट स्थापना करण्यात आली. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार एकोणीसशे सदतीस साली प्रांतिक निवडणुका झाल्या. यात काँग्रेसला जबरदस्त यश मिळालं. अनेक प्रांतांमध्ये काँग्रेसची सरकारे स्थापन झाली. हे सरकार सुमारे दोन वर्षे चालले. पण एकोणीसशे एकोणचाळीस साली दुसरं महायुद्ध सुरू झालं. तेव्हाचा व्हायसरॉय लॉर्ड लिनलिथगो याने भारतीय नेत्यांना न विचारता भारताला युद्धात ढकललं. याच्या निषेधार्थ काँग्रेसच्या सर्व प्रांतिक सरकारांनी राजीनामे दिले. आता स्वातंत्र्याची मागणी अधिकच तीव्र झाली. मुस्लिम लीगने एकोणीसशे चाळीस साली स्वतंत्र पाकिस्तानचा ठराव पास केला.
ब्रिटिशांना युद्धात भारतीयांची मदत हवी होती, म्हणून एकोणीसशे चाळीस साली व्हायसरॉयने ऑगस्ट ऑफर ऑगस्ट ऑफर दिली. यात युद्ध संपल्यानंतर भारताला वसाहतीचं स्वराज्य, डोमिनियन स्टेटस देण्याचं आणि घटना बनवण्यासाठी समिती नेमण्याचं आश्वासन दिलं. काँग्रेसने हे फेटाळलं. मग एकोणीसशे बेचाळीस साली ब्रिटिश सरकारने सर स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवलं. यालाच क्रिप्स मिशन म्हणतात. क्रिप्स यांनीही युद्धानंतर भारताला वसाहतीचं स्वराज्य देण्याचा प्रस्ताव ठेवला, पण काँग्रेसला आता पूर्ण स्वातंत्र्य हवं होतं. गांधीजींनी या प्रस्तावाला बुडत्या बँकेचा पुढील तारखेचा चेक असं म्हटलं. हे मिशनही अयशस्वी झालं. क्रिप्स मिशनच्या अपयशानंतर गांधीजींनी करो वा मरोचा नारा दिला आणि चले जाओ, क्विट इंडिया आंदोलनाची घोषणा केली. हे एकोणीसशे बेचाळीसचं आंदोलन होतं. काळ पुढे सरकला. एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसरं महायुद्ध संपलं. इंग्लंडमध्ये निवडणुका झाल्या आणि विन्स्टन चर्चिल यांचा पराभव झाला. क्लेमंट ॲटली यांच्या नेतृत्वाखाली मजूर पक्षाचं सरकार आलं, जे भारताच्या स्वातंत्र्याबद्दल सहानुभूती बाळगून होतं. ॲटली सरकारने भारताचा प्रश्न सोडवण्यासाठी एकोणीसशे सेहेचाळीस साली तीन कॅबिनेट मंत्र्यांचं एक पथक भारतात पाठवलं, ज्याला कॅबिनेट मिशन किंवा त्रिमंत्री योजना म्हणतात. कॅबिनेट मिशनने पाकिस्तानची मागणी फेटाळून लावली. त्यांनी एक अशी योजना मांडली ज्यात केंद्र सरकार कमकुवत असेल आणि प्रांतांना जास्त अधिकार असतील. पण या मिशनची सर्वात महत्त्वाची शिफारस होती ती म्हणजे भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी एक घटना समिती, कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली स्थापन केली जावी. या योजनेनुसार जुलै ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये घटना समितीसाठी निवडणुका झाल्या. या निवडणुका अप्रत्यक्ष होत्या. प्रांतिक विधानसभांच्या सदस्यांनी घटना समितीच्या सदस्यांना निवडून दिलं. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस हा तो ऐतिहासिक दिवस ज्या दिवशी स्वतंत्र भारताच्या घटना समितीची पहिली बैठक दिल्लीत झाली. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे या सभेचे तात्पुरते अध्यक्ष होते. मुस्लिम लीगने या बैठकीवर बहिष्कार टाकला. अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून निवड झाली. तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी घटना समितीत उद्दिष्टांचा ठराव, ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन मांडला. या ठरावात स्वतंत्र भारत कसा असेल याचं एक चित्र होतं. भारत एक सार्वभौम प्रजासत्ताक देश असेल जो आपल्या नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता देईल. हाच ठराव पुढे जाऊन आपल्या राज्यघटनेची प्रस्तावना, प्रिएम्बल बनला. पण दुसरीकडे मुस्लिम लीगने पाकिस्तानसाठी आग्रह धरला होता आणि देशात हिंसाचार सुरू झाला होता. फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये ब्रिटिश पंतप्रधान ॲटली यांनी घोषणा केली की ब्रिटिश सरकार तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी भारताला स्वातंत्र्य देईल. त्यांनी लॉर्ड माउंटबॅटन यांना भारताचे शेवटचे व्हायसरॉय म्हणून पाठवले. लॉर्ड माउंटबॅटन भारतात आले आणि त्यांच्या लक्षात आलं की आता भारताची फाळणी टाळणं अशक्य आहे. त्यांनी काँग्रेस आणि मुस्लिम लीगच्या नेत्यांशी चर्चा करून फाळणीची योजना तयार केली, जी तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जाहीर झाली.
यालाच माउंटबॅटन योजना म्हणतात. या योजनेनुसार ब्रिटिश संसदेने भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस, इंडियन इंडिपेंडन्स ॲक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पास केला. या कायद्याने काय झालं? या कायद्याने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. भारताची फाळणी होऊन भारत आणि पाकिस्तान ही दोन स्वतंत्र राष्ट्र निर्माण झाली. व्हायसरॉयचं पद रद्द झालं. दोन्ही देशांसाठी गव्हर्नर जनरल हे पद तयार झालं. लॉर्ड माउंटबॅटन हे स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनले. भारताच्या घटना समितीला सार्वभौम सोवरेन दर्जा मिळाला. म्हणजे आता ती ब्रिटिशांच्या कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय स्वतःच्या मर्जीने भारतासाठी राज्यघटना बनवू शकत होती. स्वातंत्र्यानंतर घटना समितीने आपलं काम जोमाने सुरू ठेवलं. राज्यघटना बनवण्याचं काम खूप मोठं होतं. त्यासाठी अनेक समित्या नेमण्यात आल्या. त्यातील सर्वात महत्त्वाची समिती होती मसुदा समिती, ड्राफ्टिंग कमिटी. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या समितीची स्थापना झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तिचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जगातील अनेक देशांच्या घटनांचा अभ्यास केला आणि भारतासाठी एक उत्कृष्ट मसुदा तयार केला. या मसुद्यावर घटना समितीत खूप सखोल चर्चा झाली. प्रत्येक कलमावर, प्रत्येक शब्दावर वादविवाद झाले. अखेरीस दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस या अथक परिश्रमानंतर भारताची राज्यघटना तयार झाली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने ही राज्यघटना स्वीकारली. म्हणूनच हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ही राज्यघटना संपूर्ण देशात लागू करण्यात आली. याच दिवसापासून भारत एक सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. तर मित्रांनो, हा होता सतराशे त्र्याहत्तरच्या नियामक कायद्यापासून ते एकोणीसशे पन्नासच्या प्रजासत्ताकापर्यंतचा आपल्या राज्यघटनेच्या निर्मितीचा ऐतिहासिक प्रवास. हा प्रवास आपल्याला सांगतो की आज आपल्याला जे अधिकार आणि स्वातंत्र्य मिळालं आहे त्याची किंमत खूप मोठी आहे. पुढच्या कथेत आपण या महान राज्यघटनेची वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूया.